जय श्रीराम. तर पहा, आपण मागच्या अनेक भागामध्ये पाहिलेलं आहे की टिळ्याचं महत्त्व, टिळा कसा लावायचा, कोणत्या बोटाने लावायचा, काय आहे, हे मागच्या भागामध्ये पाहिलेलं आहे. मग आपण तिळाचा आयुर्वेदिक उपाय म्हणजे आयुर्वेदिक फायदा काय आहे हे आजच्या माध्यमात पाहणार आहोत. तर तिळाचं आयुर्वेदिक माध्यमातून जर समजा एखाद्या मुलाचा, एखाद्या मुलीचा विवाह होण्यास अडथळे येत असतील तर त्यांनी तिळाचा नेमका कोणता उपाय केला पाहिजे? ज्यावेळेस वधूला किंवा वराला हळद लावतात ती हळद घरी घेऊन यायची आणि त्यानंतर हळद आणायची आणि जे वधूवरावर लग्नामध्ये अक्षदा शिंपडतात त्यांच्या अंगावर, ते अक्षदा आपल्या घरी घेऊन यायच्या आणि घरी घेऊन आल्याच्या नंतर त्या अक्षदाचं बारीक गंध तयार करायचं, बारीक चुरा करून गंध तयार करून तो गंध हळदीमध्ये मिश्रण करून आपण लावायचा. ज्यांचा विवाह होत नसल किंवा ज्यांचा विवाह जमण्यास अडथळे येत असतील त्यांना हे नक्की उपाय त्यांच्या अवश्य कामी येईल. आणि त्यानंतर दुसरा उपाय असा आहे की आपण अष्टगंध लावतो. अष्टगंध लावल्यानंतर माणसाला मन हे माणसाला एक उत्तम प्रकारचं आरोग्य प्राप्त होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हळद, हळदीचा टिळा नेहमी लावल्यानं माणसाची त्वचा ही सुधारित होण्याचं काम होते, व्यवस्थित राहते. आणि हे हळदीचा टिळा लावल्याच्या नंतर हळदीचा टिळा लावत असताना ओला करून लावायचा हळदीचा टिळा, केशरचा टिळा लावायचा, चंदनाचा. आणि त्यानंतर हळदीच्या टिळ्यानंतर जर आपलं आरोग्य चांगलं राहावं, आपल्याला कुठला रोग झाला असेल एखादा, तर ते आरोग्यही चांगलं राहण्यासाठी तर काय करायचं आहे की बाबा आरोग्य चांगलं राहण्यासाठी आपल्या तुळशीजवळ जी माती असते त्या मातीचं आपण टिळा लावायचा आहे. तर काय होतं, आरोग्य सुधारण्यास मदत होते आणि आरोग्य व्यवस्थित राहते. आणि त्यानंतर ज्यावेळेस आता आपण महाराष्ट्रामध्ये आपल्या अनेक भागामध्ये असं पाहतो की काही ठिकाणी स्त्रिया काही भागामध्ये स्त्रिया भस्म लावतात, काही भागामध्ये लावत नाहीत. तर मग भस्म लावल्यानंतर भस्म कधी लावायला पाहिजे आणि कसा लावायला पाहिजे? स्त्रियांनी अगोदर हळद कुंकू लावून भस्म लावायला पाहिजे. मग यासाठी असा अनेक प्रकारे आयुर्वेदिक उपायामध्ये आपण हे आयुर्वेदिक उपाय म्हणजे आपल्याला काम करते आणि आपल्याला काम करते अशा प्रकारे. तर त्यासाठी आपण सर्वांनी तर यासाठी असं केलं पाहिजे, हे टिळे यावर काम करतात. पण आता आणखीही जर पाहिलं तर काही जणांना टिळा लावावा वाटत नाही, टिळा म्हणजे लावत नाहीत, काही जणांना लाज वाटते. पण ज्यांना लाज वाटते, टिळा लावा वाटत नाही, मग त्यांनी कोणता टिळा लावला पाहिजे? दुधाचा सुद्धा टिळा लावला जातो, दुधाचा टिळा त्यांनी लावला पाहिजे. त्यानंतर पाण्याचा टिळा लावला पाहिजे त्यांनी.
अशा प्रकारे इतक्या प्रकारात आयुर्वेदिक उपायात तिळाचा हा आयुर्वेदिक उपायात उपाय होतो. अशा प्रकारे सर्वांनी अवश्य लाभ घेतला पाहिजे. सर्वांना जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ.